फायनल झालं, फायनल झालं. तुम्ही आजारी आहे का? नाही. फायनल झालं. याचं नाव प्रज्वल आहे आणि हे याचं नाव नाही ठेवले नाव आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, हा शिव आहे का जीव आहे? हा शिव आहे का जीव आहे? उत्तर, हा येताना शिव आहे, आता जीव आहे. हा येताना शिव आहे, आता सध्या जीव आहे. तो आला तेव्हा शिव होता का ममय होशे जीव होता. हा आला तेव्हा शिव होता, आता तो जीव आहे. या शिवाचं रूपांतर जीवात जिनं केलं तिचं नाव माया आहे. लोक खाजवा. हा शिव आहे पण याला जीव केलाय. कोणी केलाय? माया. आणि माया निर्माण कशी झाली? हे गाव आहे, हे गाव आहे, या गावचा पोलीस पाटील मन आहे, या गावचा तंटामुक्ती अध्यक्ष मन आहे, या गावचा लोकनियुक्त सरपंच मन आहे, आणि ह्या गावचा कारभारी मन आहे. आणि तो थोडा नादी आहे. नादी म्हणजे थोडा चालू आहे, आणि त्याला एक प्रियशी आहे त्या मनाला, आणि ती प्रेयसी ह्याच गावात आहे. म्हणजे गल्लीतल्या गल्लीतला पुढे तोय राहिला ह्याच गल्लीत आहे आणि तो राहिला त्याच गल्लीत आहे, आणि त्याच्या प्रियशीचं नाव इच्छा आहे. लोक खातो प्रियकर मन आहे, प्रियशी इच्छा आहे. आता ही पडली त्याच्या प्रेमात, तो पडला इच्छा प्रेमात, दोघांनी केलाय आपला तमाशा. मन म्हणतंय माळ घाल, इच्छा म्हणती जत्रा होऊ दे. मन म्हणतंय अभ्यास कर, इच्छा म्हणती टाइम टेबल होऊ दे. मन म्हणतंय व्यायाम कर, इच्छा म्हणती थंडी वाजली झोपून घे. या दोघांचा झालाय तमाशा. आणि तिला माहीतच नाही हा गडी नपुसक आहे. कोण गेलो बॉम्बाला कीर्तन मन म्हणजे आता तिला बाळ होणार नाही का? सातवा अध्याय असं म्हणतो, इच्छा ही कुमारी झाली, कामात तारुण्य आली. ती तरुण आहे, देखणी आहे, वयात आली, पण तिला प्रियकर नपुसक दिसल्यामुळं तिची कामतृप्ती होणार नाही, आणि कामतृप्ती न झाल्यानं ती कुमारी करायली. सातव्या अध्यायाचं म्हणणं आहे, इच्छा ही कुमारी झाली, कामात तारुण्य आली. तिला बसला धोका. कोणाला? बोंबललं इच्छेला. इच्छेला कोणाकोण? मनाकोण. आता सगळ्या मुली उत्तर द्या कीर्तनातल्या. तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिलाच, मुलं धोका देत नाही, मुलं कधीच धोका देत नाही. नाही, मुलं धोका देत नाही, त्यांच्या बाजूने मी आहे. धोका का देत नाही? मिळतच नाही कधी ते.
मिळाली तर धोका देते ना. इथं रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसना. आता तिला बसला धोका. आता सगळे मुली उत्तर द्या, तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, देत नाही मुलं धोका, पण जर दिलाच तर तुम्ही ही गोष्ट सांगाल कोणाला? आईला सांगू शकत नाही, बापाला तर वारा लागून देत नाही, भावाच्या तर कानाला खडा नाही, मग तुम्ही सांगाल कोणाला? मैत्रिणीला. करेक्ट. असा सखोल अभ्यास पाहिजे मैत्रिणीला. हा, आता इथं घोटाळा आहे बरं का परत, हे किती लय बारीक ऐकावं लागत तेव्हा कळत. काय झालं, हा प्रज्वल, हा प्रज्वल शिवाला, याचं रूपांतर जीवात झालं. जीवात झाल्यानंतर जिनं केलं तिचं नाव माया आहे. आणि ती माया या जीवाला शिव होऊ देत नाही, पण जीवात गुंतून मारल्याशिवाय राहत नाही. आता ही माया जी आहे, पाया पडून सांगतो बसलेल्या सगळ्या माणसांना, आपला ह्या जगाचा काही संबंध नाही. कोण बायको आहे, काय संबंध आहे? उदाहरणार्थ मुलगा मला आहे, माझ्या पोराचा माझा काय संबंध आहे? काहीच नाही. मी फक्त त्याचा बाप आहे, बाकी काय संबंध आहे? त्याचं नशीब वेगळं आहे, प्रारब्ध वेगळं आहे, संचित वेगळं आहे, क्रियमान वेगळं आहे, येणं वेगळं आहे, जाणं वेगळं आहे, भांगाची स्टाईल वेगळी आहे, कपड्याची स्टाईल वेगळी आहे, त्याचा आवड वेगळं आहे, त्याचा छंद वेगळा आहे, त्याचं कर्मही वेगळं आहे, नशिबाही वेगळं आहे, संचितही वेगळं आहे. मी फक्त त्याला बर्बाद होऊ नये म्हणून चांगलं संस्कार देणं एवढंच माझं काम आहे. मी तर काय त्याचं प्रारब्ध बदलू शकत नाही, का शकतो बदलू? क्रियामान बदलू शकत नाही, प्रारब्ध बदलू शकत नाही, संचित बदलू शकत नाही, पण मी त्याला वाईट होऊ देऊ शकत नाही. 40% पोरांनी बाप जिवंत असतानाच बापाची इस्टेट विकली, मोकळा केला बाप. पाया पडून सांगतो, इस्टेटी वाढवू नका, पण फाटक्या कपड्यांना बापाने कमवलेलं विकून तुम्ही वाढू नका. तुमची दानत नाही जमिनी वाढवायची. तुम्ही वाढ बापाच्या सांभाळू शकले नाही, नव्या काला घ्या, पण त्यानं फाटक्या कपड्यानं कमवली एवढं ध्यानात ठेवा. त्याने मिसळ खाऊन दिवस काढले, रात्री ती भाजी सकाळी गरम केली, चप्पल तुटली तर फडक्यानं पाय बांधलाय, आणि त्यानं तुमच्यासाठी इस्टेट कमवली, ते तेवढी विकू तरी नका, तुम्ही कमवू शकत नाही.
प्रारब्ध आहे. मग काय कोणाचा संबंध आहे? कोण प्रेयशी? काही पोरं म्हणते ती पोरगी माझ्यावर प्रेम करते, तुझ्या मेंदूत पाणी झालं. ती प्रेम बिम काही करीत नाही, फक्त तुझं ATM मोकळं करते. प्रेम करायचं काय संबंध आहे? कुणाला वेळ आहे? कुणालाच वेळ नाही. तुमचं काय मत आहे बोला? कोणाला वेळ आहे? हे सगळं मायेचा तमाशा आहे. हा तमाशा. आजी जर कीर्तनाला नातू घेऊन आली ना, नातू ती कधीच अभंगन कीर्तन ऐकत नाही. नातू हसला का ती हसती, त्यानं उडी हाणली का ती हाणली, ती तो हसला का ती हसती. ती कीर्तनाला नाही आली, नातू सांभाळाय आली, कारण ती गुंतली.
माया भिगने भ्रमला खरे, म्हणता मी माझे खरे.
कोण कोणचा बाप नाही, कोण कोणचा भाऊ नाही, कोण कोणची बायको नाही, कोण कोणची आई नाही. याच्यावर तुमचं काय मत आहे सांगा. काहीच बोला. आपण मेलो तर आपली बायको फक्त रडणार आहे, मग उडी टाकणार आहे. आपण लग्न केलं तर आपली प्रेयशी फक्त आपल्याला टेन्शन देणार आहे. मला शब्द दिलताना असं कसं झालं? आणि आपण तिला म्हणायचं फुल आहे गुलाब का. आणि हे प्रेम करणारे पोरं ध्यानात ठेवायला आपल्या डुबड्यावाले, तुम्ही ते गुलाबाचं फुल देत नका जाऊ, ते फार बारीक फुल आहे. सूर्य फुल द्या, सूर्य. काय हा सगळा तमाशा आहे. कोणाचा? बस फिट बसलं कीर्तन कोणाचा? मायेचा. आणि ती आली कोण? माया. आणि प्रज्वलला ती टाकली. एक तर माहिती नाही राहिला याचा प्रज्वलचा तिचा काही संबंध नाही. काय संबंध आहे तिचा? तेव्हा माया आपण येताना बरोबर आणलेली नाही आणि तिच्या आपला काही मग घोटाळा असा झाला, नवरी संघ कलवरी आली आणि नवरदेवाच्या भावाचीच बायको झाली, असा घोटाळा झाला. आता हे पटकन कळलं.
हे पहा किती फिट बसलो त्याला. आणि थोडं आडवं सांगितलं तर बधीर झाले तुम्ही. ए आता ती आली कोण? माया. आणि ती आल्यावर काय म्हणते माहिती का, मला याच्यात नवरा करायचा आहे, नवरा याच्यात नवरा करायचा आहे. तिला म्हणलं काय बाई, याच्यात काही नवऱ्यांना तोटा नाही, याच्या आतलाही नवरे आहेत. ती म्हणली पण तसं नाहीये, मला नवरा करायचा आहे, पण तो माझ्या पोटी जन्माला आला पाहिजे, म्हणजे मी त्याची आई असली पाहिजे आणि तोच माझा नवरा असला पाहिजे. म्हणजे मी आई मीच आणि बायकोही मीच, मुलगाही तोच, नवराही तोच. बरं बाई फिट. दुसरी आट काय? ती म्हणजे दुसरी आट अशी आहे, मला दिवस नाही गेले पाहिजे, मी मोकळी राहिली पाहिजे, मग मला नवरा गरोदर राहिला पाहिजे. बरं राहील बा तो नवरा, मग तुला काय करावं लागेल? ती म्हणली काहीच नाही, माझ्या नवऱ्याला मुलं झाली पाहिजे आणि ती बी 1-2 वर्षाच्या गॅपनं नाही, एक खट्टी झाली पाहिजे. बरं बाई चालत. मग तिनं काय केलं, त्या मायेनं या शरीरात मी तयार केला. शब्द निराळा काय तयार केला? मी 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 नसलो तो कोण वाजवील, मी नसलो तर चाल कोण म्हणेल, मी महाराज आहे, तू चक्रम आहे. काही लोक म्हणतात मी ग्रामपंचायत सदस्य आहे, तुझ्या इतका येडा माणूस या गावात येत नाही. तुला कोणी सांगितलं तू सदस्य आहे? तुला सदस्य व्हायला 13 लाख रुपये लागले. तू सदस्य नाही, तुझा गेम केला गावाने 13 लाखाला. मी आता जर एखाद्या म्हणलं टाळ नीट वाजव, हा टाळ देवळात जर दिसलो ना बापाचा नाही. एखाद्याला म्हणून पखवाज नीट वाजव, मरण मरण, पण इंदुरीकरच्या कीर्तनात पखवाज वाजवणार नाही. आणि जर वाजवला आपल्या बापाच्या व्याप फरक. हिनं नेमका असा घोटाळा केला, मी माझ्यामुळे तुमचा संसार झाला, मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी राहिली नसती, त्यानं तिसरी केली असती, त्याला काय अडचण? माझा पाय लागला, तुझा पायच तसा आहे, तुझा पाय इकडे येतानाच तिकडे जमीन इकून आला, तेव्हा इकडं काय देवा लावा. आता पहा कसा घोटाळा झाला. हिनं केला मी तयार, कोणी गेलं बाबा मायेनं. आता मायेनं मी तयार केल्यामुळं तो तिचा मुलगा झाला.
पती जन्मला माझे उदारी, मी धारे तया दिनोवरी, मी धारे तया दिनोवरी, मी झाले तयाची नोवरी.
हिनं काय केलं, मी तयार केला. कुणी? बोंबाला कीर्तन मायला. आता मी तिनं तयार केल्यामुळं ती कोण झाली त्याची आई, आणि तो कोण झाला तिचा मुलगा, आणि तिनं त्याच्याशीच लग्न केलं. आता काय झाला? नवरा. म्हणजे मुलगाही तोच, नवराही तोच, बायको तीच, आणि आई तीच. पती जन्माला माझे उदरी मी झाले तयाची नवरी. आणि त्याला गेले दिवस, तो राहिला गरोदर. कोण? बोंबाला सगळं. मी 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 राहिला गरोदर. आता मी गरोदर राहिला, त्याला गेले दिवस, आणि तो झाला बाळाती. कोण? मी. आणि त्याला एक खटी 12 पोरं झाली. आता एक खटी 12 पोरं, हे थांब ना एका जागेवर. ए ए ए, एक खटी 12 पोरं झाली. एक खटी कोणाला? मी. हा आता म्हटलं, पण त्या मी मध्ये असं झालं, 6 झाले पोरं आणि 6 झाले पोरी, 12, आणि हा झाला 12 3, आणि म्हातारी गेली निघून. कोण? माया. तिला चाललं का गं निघून झाली? काम संपलं आपलं. प्रत्येक जीवाला 84च्या कचाट्यात गुंतून मारायचं, एवढाच माझा धंदा. माझं काम काय? जन्माला घालायचा, मोठा करायचा, शाळेत घालायचा, नोकरी लावायचा, बायको करायची, बाप करायचा, सासरा करायचा, आजा करायचा, आट्यात आणायचा, मारायचा, दुसरा म्हातारा तयार करायचा. It is a chain, it is a cycle, and it is a generation continuity. It has not a gap system. हा कंटिन्यू चालू ठेवायचं फक्त. एक मेला का एक तयार, एक मेला एक तयार, फक्त खारं करायचं नाही. पण शिवाला जीवाला शिव होऊ द्यायचं नाही. हा दणका कोणाचा आहे? ती गेली निघून. आता हा झाला 12 3. कोण? मी. त्याला पोरं झाले 12, 6 झाले पोरं, 6 झाल्या पोरी. आता मोजा तुम्ही 12 पोरं. काम काम क्रोध, काम क्रोध, काम क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार.
सहा. आशा, इच्छा, वासना, तृष्णा, मनीषा आणि कल्पना. सहा पोरी आणि सहा पोरं. आता यांची माहिती एक एक वाक्यात ऐकायची का पुढे जायचं? ऐकायची. पहिला तयार झाला काम. आता बारीक ऐका, काम जर शरीरात तयार झाला तर तो डोळ्यावाटे बाहेर पडतो. कधी देणार पाहिजे? शरीरात काम तयार झाला का पहिलं पाप डोळ्यात तयार होतं आणि याच्यात पाप आलं डोळ्यात, इतका डेंजर गडी दुसरा कोणीच नाही. जगातली सगळी पाप साठवायची ताकद खतरनाक गडी येतो. हा पाप करील, पण उलट ऐका, डोळ्यात पाप आलं पण तो काही करणार नाही ना. काय करीन डोळा? बोला ना, काय करीन डोळा? त्याच्यात किती पाप आलं करीन काय? पापणी खालीवर करीन, नाही तर डोळ्याची एक बाजू झाकीन. कशी रे, कशी रे झाकीन, कशी रे? हा, डोळा मारून मोकळं झालं. काय डोळा काय करीत नाही. आता उलट आहे का म्हणा, ए पाप तयार झालं शरीरात, ते गेलं डोळ्यात, डोळा म्हणणं आपल्याकडे नको, ते गेलं मनात, डोळ्यातून गेलं मनात, ए ए बऱ्या मनात, आणि मन इतकं हुशार आहे ते म्हणणं आपल्याकडे नको, माझ्या नावाने सगळे बोंबलं ते म्हणणार. मग हे कुठं घालायचं? आलं शरीरात. आणि एकदा शरीरातला काम खवळला का साधून फिदू काही चालत नाहीत. हा हा, माणसं म्हणतात त्याची ज्ञानेश्वरी पाहायची, ज्ञानेश्वरी नाही गाथा नाही, काम एकदा खवळला नाही नाही तिथं वळवळ नाही. काय माणसं म्हणताय? हे नाही, कापड दुकानापुढं प्लॅस्टिकची बाई पाहिली तरी माणसं उभी राहतात. ते स्टॅच्यू असतंय ना प्लॅस्टिकचं, तरी माणसाची पाहतात. प्लॅस्टिकचे काय हाते हाते नाही, काम येतो काम. आता लई बारीक आहे का, शरीरातला एकदा काम खवळला आणि इंद्रियाचा ताबा सुटला का साधून बिदू काही नाही. मग काय माणसं म्हणतात पोरं, तो माणूस फार पहिला चांगला पखवाज वाजवायचा, पण आता नादी लागल्यापासून कोणीकडे थापा टाकतो. तो थापा नाही, तो धूम फोडायला बसला.
काम आता ऐका त्याच्या पुढं, तुमचं तर पहिलं डोकं बंद झालं, अजून पुढं लय अवघड आहे. काम एकदा शरीरातला खवळला.
धडक मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा. केला ब्रह्मया समाधेरा, केला ब्रह्मया समाधेरा, ब्रह्मया समाधेरा, केला ब्रह्मया समाधेरा. चंद्राची धारा, चंद्राची धारा. लाविला देणे.